नितीनजी गडकरी होणार देशाचे नवे पंतप्रधान. मित्र हो, हे वाक्य ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेलच, तर वाटूच द्या, पण हा मित्र हो सुखद धक्का आपल्या सर्वांना बसणार का हा प्रश्न आहे ना, उत्तर देखील मिळेल मित्र हो. अख्ख्या भारताला सध्या प्रतीक्षा आहे नव्या पंतप्रधानाची. महाराष्ट्राला आणि देशाला का प्रतीक्षा लागली आहे ही, त्याची काय कारण आहेत मित्र हो? गडकरी पंतप्रधान होण्याची असं अशी काय प्रतीक्षा लागली आहे लोकांना? असं काय आहे गडकरींच्या वागण्यात, बोलण्यात आणि त्यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये असं काय नवीन आहे? मित्र हो, जाणून घेऊया. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, कला, क्रीडा, साहित्य, समाजसेवा अथवा राजकारण क्षेत्र कोणतंही असो, कोणतंही क्षेत्र असो आणि त्या क्षेत्रात काम करणारा माणूस देखील कुठलाही असू द्या, तो उंच, बुटका, काळा, गोरा, गरीब, श्रीमंत, शांत, संयमी, कशाही प्रकारचा माणूस असू द्या, पण मुळात तो आधी माणूसच असायला पाहिजे, हे आपल्याला ठाऊक आहे. नुसताच माणूस नाही मित्र, तर माणूसपणा जपणारा माणुसकीचा धर्म देखील त्या माणसामध्ये असला पाहिजे आणि माणुसकीचा धर्म पाळणारा तो माणूस असेल तरच तो कुठल्याही क्षेत्रात नावलौकिक मिळवत असतो. आचार, विचार आणि संस्काराची शिदोरी सोबत घेऊन जो जीवन प्रवास सुरू करतो, जो माणूस अशा पद्धतीने आपला प्रवास सुरू करतो, अशा माणसाला पोस्टर, फोटो, बातमी, बॅनरवर स्वतःहून झळकण्याचा आंबट छंद ज्याला म्हणतात विदर्भाच्या भाषेत, तो आंबट छंद मुळीच या व्यक्तींना नसतो. कारण त्यांच्या मनगटात एक धमक असते, रक्तात त्यांच्या प्रामाणिकता आणि निष्ठेचा प्रवाह असतो, हे लक्षात घ्या. राजकारणात राहून अनेक वर्ष रमून देखील त्याला कुठल्याही पदाची आसक्ती नसते आणि कुठल्याही सन्मानाची, हारतुऱ्यांची त्याला अपेक्षा नसते मित्र. त्याला घरावर, गावावर, राज्यावर आणि देशावर राज्य करण्याची हौस नसते, तर जनतेच्या मनामनावर राज्य करण्यात ज्याचं मन रमतं ना तो खरा माणूस. राजकारणाचा अर्थ म्हणजे समाजकारण आणि फक्त विकासकारण आहे. आपल्याच पक्षातील हव्याशी स्वार्थी नेत्यांवर मिश्किलपणे खोचक टीका करतात कोण? गडकरी साहेब. सध्या स्वतः गडकरी हिंदुत्ववादी भारतीय जनता पक्षातील जुने जाणते नेते आहेत, तरी देखील जो करेगा जात की बात उसको मारूंगा कस के लात असं ठासून आणि ठणकावून सांगणाऱ्या नितीन गडकरींनी या देशाचं पंतप्रधान व्हावं का?
तर होय, सर्वांची इच्छा आहे. अशी इच्छा त्यांच्या आपल्याच पक्षातील लोकांची नाही मित्र हो, तर प्रत्येक राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी त्यांना यासाठी हिरवी झेंडी दाखवली आहे, कुठल्याही पक्षाचे लोक असो. राजकीय क्षेत्रात आल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी आणि जॉर्ज फर्नांडिस यांना आपला आदर्श मानणारे नितीनजी गडकरी सर्व पक्षांच्या नेत्यांना, सर्वच पक्षाच्या समर्थकांना आणि देशातील सामान्य सर्वच नागरिकांना गडकरी हवे हवेसे का वाटतात? असा काय जादू आहे त्यांच्यामध्ये? असं काय आहे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आणि कामाचं त्यांच्या प्रमाण? अशी काय खुबी आहे त्यांच्यामध्ये? अशी कुठली कला त्यांना अवगत आहे? राजकीय क्षेत्रात त्यांचा वावर नेमका कसा आहे? त्यांची कामं करण्याची पद्धत नेमकी काय आहे? महाराष्ट्रातील इतर नेत्यांच्या पलीकडे जाऊन समस्त भारत देशच नव्हे मित्र हो, तर जगभरात प्रसिद्ध असलेल्या नागपूरच्या नितीन गडकरींबद्दल आज आपण बोलत आहोत. सर्वांना अर्थातच आनंद होत असेल ना? भारतातील सुसंस्कृत पक्ष भारतातील सुसंस्कृत पक्ष आणि अनेक प्रकारची अशी चांगली ओळख एकेकाळी भारतीय जनता पार्टीची होती, आपल्याला ठाऊक आहे. परंतु मी एकेकाळी का म्हणतोय लक्ष द्या, परंतु तो नूर हल्ली तो स्वभाव आता भारतीय जनता पक्षाचा राहिला नाही असं खुद्द नितीन गडकरींना देखील वाटत असावं. अनेक वर्ष भाजपाकडे बहुमताची सत्ता नव्हती, अनेक वर्ष Narendramodi यांनी सामदाम दंडभेदाचा वापर करून वाटेल ते करून भाजपाला सत्ता मिळवून दिली, हे जगजाहीर आहे. त्यामुळे Narendramodi स्वतः त्यांचं क्रेडिट घेत आहे, स्वतः या गोष्टीचं क्रेडिट Narendramodi घेत आहेत एकटे. जे काही मिळालं ते केवळ माझ्या एकट्याच्या परिश्रमाने मिळालं, हा असा आविर्भाव नरेंद्र मोदींचा झाला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षातील कुठल्याही नेत्यांना जास्त सन्मान Narendramodi देत नाही, आपल्या भाषेत सांगायचं झाल्यास भाव देत नाहीत. इव्हन मंत्रिमंडळात देखील कुणाचंही मोदी ऐकून घेत नाही असं अनेकदा आपण ऐकलं आहे. त्यामुळे भाजपाला आणि आर एस एसला दोघांनाही मोदी सध्या फार जड झाले आहेत. तुम्हाला माहिती आहे, अडवाणी सारख्यांना त्यांनी हळूच बाजूला सारलं, अगदी प्रेमाने, पाया पडून. याची खंत भाजपातील अनेक नेत्यांना आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे नरेंद्र मोदींना गादीवरून खाली उतरवण्यासाठी त्यांचाच पक्ष आणि आर एस एसची तगमग सुरू आहे. अर्थातच पडद्यामागे हात धुवून मागे लागले आहेत असं म्हणायला हरकत नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी Mohan Bhagwat यांनी तर अगदी स्पष्टच केलं आहे. त्यांनी म्हटलं होतं की पंच्याहत्तरी झाली की आपण खाली उतरायला पाहिजे. भारतीय जनता पार्टीतील अनेक गुप्त गोष्टी पुढे येत नसल्या मित्र हो तरी हालचाली काहीशा लक्षात येतात, हे लक्षात घ्या. गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीच्या प्रतिमेला अतिशय मोठा धक्का पोहोचल्याची जाणीव भाजपाला झाली आहे.
आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देखील ही चाहूल लागली आहे मित्र हो. बघा, प्रत्येक पक्षाची बेसिक विचारधारा जरी सारखी असली मित्र हो तरी त्यामध्ये देखील मतभिन्नता असते, हे लक्षात घ्या. प्रत्येक पक्षातच असं चालत असतं. त्यामुळे नितीन_गडकरी सारख्या विचारशील नेत्यांना मोदींच्या काही गोष्टी खटकत असतील का, तर नक्कीच. त्यामुळे गडकरी सारख्या विचारांचे समविचारी काही नेत्यांचा एक वेगळा गुप्त गट असेल का, तर होय, आहेच. हे आपण मान्यच करायला पाहिजे. त्यामुळे नरेंद्र मोदींनंतर नितीन गडकरींच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला चेहरा भाजपाकडे नाही, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. गडकरींचा अभ्यास, राजकारणाची जाण, देशाच्या भौगोलिक आणि आर्थिक परिस्थितीचा अनुभव, जाण त्यांना आहे. गडकरींना हे सगळं कळतं मित्र हो. अनेक वर्ष झालीत राजकारणामध्ये, गाढा अनुभव आणि अभ्यास त्यांचा आहे. अर्थात निर्णय क्षमता आणि सर्वसमावेशक त्यांची राहण्याची पद्धत, सर्वांमध्ये समान पद्धतीने वागण्याचा सुसंस्कृतपणा नितीन गडकरींमध्ये झळकतो. भारतीय जनता पक्षाच्या प्रतिष्ठेला जो धक्का लागला आहे, जो मोदींनी लावला आहे असं इतरांचं मत आहे, हा धक्का भविष्यासाठी भाजपाला हानिकारक ठरणार आहे मित्र हो. आणि या मोदी संकटातून, सध्या मोदींनी संकट आणलंय भाजपावर, या मोदी संकटातून भाजपाला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वाचवण्यासाठी नितीन_गडकरी यांची वर्णी लावण्याचे प्रयत्न आतमधून सुरू आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे अनेक आंतरिक हालचाली आणि मागील ते मोहन भागवतांच्या स्टेटमेंटवरून हे स्पष्ट झालं आहे, हे स्पष्ट होते की देशाचे नवीन पंतप्रधान नितीन_गडकरी हेच असतील, हे लक्षात घ्या. हा व्हिडिओ मी जपून ठेवणार आहे तुमच्यासाठी मित्र हो. आर एस एसच्या नागपूर मुख्यालयाचा दबदबा फक्त भारतात नाही, फक्त देशातच नाही मित्र हो, तर समस्त जगात आर एस एसचा दबदबा आहे मित्र हो. हे प्रामुख्याने या ठिकाणी आपण सांगायला पाहिजे. संघ आणि गडकरी हे देखील रसायन सुद्धा एक वेगळंच रसायन आहे. त्यामुळे बघा, अर्थात स्पष्ट सांगायचं झाल्यास मुस्लिम समाज सध्या भाजपाला आणि या वारंवार होणाऱ्या जातीयवादामुळे सध्या फार त्रस्त झाला आहे. मुस्लिम समाज सध्या दहशतीत वावरतो आहे आणि त्यामुळे देखील, या कारणामुळे देखील प्रामुख्याने मुस्लिम समाजाला गडकरींचा सध्या हल्ली आधार वाटतो आहे. त्यांना वाट वाटत आहे की भाजपामध्ये एकच गॉडफादर आपला आहे, ते म्हणजे गडकरी साहेब. अर्थात सर्वच जाती धर्माच्या लोकांना गडकरी पुढचे पंतप्रधान हवे आहेत, गडकरीच व्हावे अशी आशा आहे विरोधकांना देखील. त्यामुळे सध्या प्रतीक्षा हीच आपली मित्र हो सध्या हल्ली अपेक्षा आहे. आपल्याला गडकरींबद्दल, नितीनजींबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आनंदाची बातमी आहे आणि बातमी खरी ठरणार, ठरायला पाहिजे ही अपेक्षा करूया मित्र हो. लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्र. नमस्कार.